हे पाच तत्वाचं मिलन आहे. म्हणजे मी आता गावाकडे आले, मी शेतात, आणि आमचे ईश्वरदादा जे फोक आख्यांचे लेखक आहेत त्यांनी खूप सुंदर मला एकदा शब्द वापरला होता. ते मला म्हणले की दादा कुठे आहे? तर म्हटलं शेतात आहे. तर म्हटलं की दादा शेत हे पंचतत्वाचं मिलन आहे. आणि मी जेव्हा विचार केला ना तेव्हा मला ही गोष्ट पटली, खरंच हे पंचतत्व तिथे येतात. म्हणजे पंचतत्व जे आपण म्हणतो की वायू, अग्नी, जल, पृथ्वी आणि नभ, नभ ही पाच तत्व एकत्र येतात. तर शेतामध्ये पृथ्वी म्हणजे माती असते, जल जमिनीला पाणी लागतं, सूर्यप्रकाश अग्नी असतो, वाराही असतो आणि नभ नभातनं तर ते पाणी येत असतं. म्हणजे वायू, अग्नी, जल, पृथ्वी, नभ. आणि हेच पाच तत्व माणस माणसं जी बनलेली आहेत ती पाच तत्वानेच बनलेली आहे. आणि मला असं वाटत होतं की ह्या वारीचं जे काय आपण लिहू, वारीचं एक्सप्लेनेशन करू, तर आपण पंचतत्वाची वारी करूयात का? आणि ह्या पंचतत्व पंचतत्व कशी काय ह्या वारीमध्ये? तर मी कविता लिहिली होती की वायूच्या देहास दरवळी तुळशीचा वास, वायू आला, वायूच्या देहास दरवळी तुळशीचा वास, अग्नी आकाशात भगव्या पताकांचा, म्हणजे अग्नी आलेल्या भगव्या पताकांचा, वायू झाला अग्नी झाला, वायूच्या देहास दरवळी तुळशीचा वास, अग्नी आकाशात भगव्या पताकांचा, जलाधिपती आतुरे, जल आलं, जलाधिपती आतुरे म्हणजे ढग आतुरलेले, जलाधिपती आतुरे अभिषेकाया जनसागरे, पृथ्वीस शहारे उमटता ठसा वैष्णवांचा. म्हणजे पृथ्वीला सुद्धा शहारा भरतो कधी, जेव्हा वैष्णवांचं पाऊल त्याच्यावर उमटतं. पृथ्वीस शहारे उमटता ठसा वैष्णवांचा, नभी दुमदुमला हरिनामाचा गजर, नभ पाचवं तत्व आलं, नभी दुमदुमला हरिनामाचा गजर, विठ्ठलाचा ज्वर चराचरा, पंचतत्व झाले एक, हरपली तहान भूक, पहा वया तुझे रूप बाप रखुमा देवीवरा, पहा वया तुझे रूप बाप रखुमा देवीवर.